नीती आयोगाचे बरेच रेफरन्सेस आहेत. मी प्रत्येक स्लाइडवर रेफरन्स दिलेला आहे, प्रत्येक स्लाइडवर कोणाची टेक्नॉलॉजी हे दिलेलं आहे. जनरलाइज नाही, मी पहिल्यांदाच सांगितलं तुम्हाला, क्लॅरिटी करण्याचा माझा प्रयत्न आहे या विषयाचा. याच्यामध्ये आपण बघितलं की नीती आयोग काय म्हणतंय, नैसर्गिक शेतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो गोमूत्र किंवा देशी गाय याच्यावर आधारित ही शेती आहे. नंतर त्याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं गेलंय. मग मी सांगितलं झिरो बजेट शेती, प्राकृतिक शेती, हे देश पातळीवर याला म्हणतात काऊ बेस्ड नॅचरल फार्मिंग, नंतर शाश्वत शेती हे पण याला म्हटलं जातं. आणि गोल काय, याचं उद्दिष्ट काय की भारतीय प्राकृतिक शेती जे भारत सरकारने काढलेल्या योजना आहे त्या माध्यमातून ते होतं. आता याचे फायदे काय की सगळ्यात जास्त कारण असे मित्र हो, आपण एक उदाहरण घ्या की शेंगा येणारी पिकं आपण कमी केली. शेंगा येणारी पिकं, नैसर्गिक शेतीमध्ये शेंगा येणाऱ्या पिकाला खूप महत्व आहे, कारण शेंगा येणारी सर्व पिकं जमिनीत नत्राचं स्थिरीकरण करतात. शेंगा येणाऱ्या सर्व पिकाच्या मुळावर गाठी असतात. शेंगा येणाऱ्या सर्व पिकाची मुळं खोल असतात. तुम्ही बघा, तूर उपटून बघा, उडीद उपटून बघा, मूग उपटून बघा, त्याची मुळं ज्वारीपेक्षा, बाजरीपेक्षा, ऊसापेक्षा खोल असतात. आणि खोल जर मुळं असली तर ते अन्नद्रव्य खोलातून घेत आहे, आणि कमी उथळ असली तर उथळीतून अन्नद्रव्य घेईल. आणि आपल्या जमिनीत होते नत्र आणि स्फुरद. आज आपल्या जमिनीमध्ये 13 ते 14 अन्नद्रव्याची कमी आहे. लागतात 16 पिकाला, 16 पैकी 13 ते 14 कमी आहे. मग कसं पीक सशक्त राहायचं? म्हणजे 47 साली 2 कमी होते, आज आपल्याकडं 13 ते 14 कमी आहे. आणि मग त्या पिकाला लागणारं पोषक कमी असतं, तर त्या पिकात काय होतंय, कमी अन्नद्रव्य जाते. मग ते चारा आपण टाकतो पैलवान होतो. आता दुधात जर कमतरता असेल तर दूध पिलं तरी आपल्याला तेवढे अन्नद्रव्य मिळणार नाही. दुसरं एक निरीक्षण तुम्हाला मी सांगतो जी सत्यतेवर अवलंबून आहे. तुमच्या घरी ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा जास्त आहे, 60 वर्षापुढं तर 100%च, पण ज्यांचं वय 45 वर्षापेक्षा जास्त आहे जेवढं जेवढं वय वाढत जाईल, तुम्ही त्या आजोबांना दिलेल्या डॉक्टरांनी ज्या टॉनिकच्या बाटल्या आहेत ना, ते वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की त्या टॉनिक जे दिले आहेत ना, त्याच्यामध्ये झिंक आहे, त्याच्यामध्ये बोरॉन आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम आहे. म्हणजे काय, हे सगळे सूक्ष्म अन्नद्रव्य जी शेतीतून यायला पाहिजे. ते डॉक्टरला का द्यावं लागायला लागले? कारण ते खाण्यामध्ये येईना, ऊसामध्ये येईना, ज्वारीमध्ये, बाजरीमध्ये, कशामध्ये येईना ते. आणि मग कमतरता पडल्यामुळं आता काय लागायला लागल्या? व्हिटॅमिनच्या गोळ्या, कॅल्शियमच्या गोळ्या. महिला भगिनींना बघा, पायाला गोळे येणे, मुंग्या येणे, कंबरदुखी, पाठदुखी, अंगदुखी, काय लोहाची कमतरता आहे. फोर्टिफाईड व्हरायटी तयार करावं लागल्या. बायोफोर्टिफाईड म्हणजे काय की त्याच्यामधलं कॅल्शियम वाढवायचं, त्याच्यामधलं झिंक वाढवायचं. हे बायोफोर्टिफाईड व्हरायटी तयार करावं लागते. त्याला जैवविविधतेने समृद्ध व्हरायटी असं म्हटलं जातं. तर मला वाटतं की हे बदल करणं गरजेचं आहे. जमिनी अगोदर हे जैविक शेती, नैसर्गिक शेती आणि रासायनिक शेती यामधले कोणते श्रेष्ठ आहे, त्याचे काय फायदे आहेत, काय तोटे आहेत, तर ह्या याच्यासारखे अवेअरनेस कार्यक्रम, प्रशिक्षण पण केलं पाहिजे. आता तुम्ही बघा, आमच्या इथं द्राक्षावर एक शेतकरी आहे, देशमुख नावाचा, दैठणे नावाच्या गावाला 7 एकराचं जवळपास 8 ते 9 लाखाचं बिल दरवर्षी कृषी सेवा केंद्रवालेच होतं. त्यांनी मागच्या 3 वर्षापासून जैविक शेती, नैसर्गिक शेतीमध्ये सुरुवात केली आणि आज त्यांचा एका एकराचा द्राक्ष लागवडीचा खर्च केवळ 21,500 ते 22,000 रुपये आहे. जिथं की पहिलं 1 एकरला पेस्टिसाइड हे 1,20,000 लागायचं. त्याच्या जैविक निविष्टाच्या बाबतीत आहे. एकदा फक्त कल्चर आणायचं, मग ते KVK कडून आणा, आम्ही तर कल्चर सेंटर देणारच आहे भविष्यामध्ये, KVK कडून आणा, विद्यापीठाकडून आणा, मात्र ऑथेंटिक संस्थेकडून आणायचं. कारण दही जर तुमचं खराब असलं तर ते पुढं चांगलं परिणाम नाही होणार. आणि ते जे कल्चर आहे ते कल्चर सुरुवातीला आणलं, डिकम्पोजिंग कल्चर, ते आपण वाढवलं की तेच ऊसाला वापरा पाचट कुजवायला, तेच द्राक्षामधले जे काही आपल्याला द्यायचा कुजवायचा आहे त्याच्यावर टाका, कुजतंय फास्ट. आणि कुजल्यामुळं काय होईल की ज्यावेळेस आपल्याला प्रुनिंग करायची, छाटणी करायची आहे, द्राक्षाच्या बेडवर अगदी पूर्ण भरलेलं ऑर्गॅनिक मास दिसेल, सेंद्रिय कार्ब दिसेल. सेंद्रिय कार्बचा विषय अगोदर झाला, त्याच्यावर मी जास्त सांगणार नाही. पण सेंद्रिय कर्बपेक्षा आता आमच्या वक्त्याने अगोदरची सांगितलं की सेंद्रिय कार्ब 0.3%, 0.47%, 0.5%च्या पुढं कोणीच नाही.
ज्यांच्या कोणा शेतीवर एक पेक्षा जास्त सेंद्रिय कार्बन तो श्रीमंत शेतकरी म्हणायचे. पण 0.3% शेतीमध्ये फक्त जीवाणूंचा कल्चर, कल्चर हे शब्द लक्षात ठेवा. नैसर्गिक शेती करायची ना तुम्हाला कल्चर डेव्हलप करावं लागतील वेगवेगळे. मग ते आमच्याकडे 10 ड्रमची थेरी, तुम्ही नाव ऐकलं असेल, 10 ड्रम 5 ड्रम. आमच्या केव्हीकेला 7 ड्रम आम्ही तयार केले, त्यातले 3 ड्रम जे आहेत पीक संरक्षणाचे आणि 4 ड्रम हे न्यूट्रिशनचे, म्हणजे 4 ड्रम खताचे आणि 4 ड्रम 3 ड्रम हे औषधाचे. आपल्या भाषेत समजेल म्हणून औषध म्हणता येणार नाही, पण त्याला तुम्हाला समजण्यासाठी मी तो शब्द वापरतोय. पीक संरक्षणाचे 3 ड्रम आणि न्यूट्रिशनचे 4 ड्रम, हे 7 ड्रम आम्ही आमच्या नैसर्गिक शेती सेंटरमध्ये तयार केलेले आहेत. आणि त्या ड्रममध्ये काय आहे ते पुढं मी तुम्हाला त्याविषयी सांगणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय केलं जातं, जीवाणूची संख्या, ऑर्गॅनिक कार्बनपेक्षा जीवाणू महत्त्वाचा आहे, जे की नैसर्गिक शेतीमध्ये त्याला महत्त्व आहे आणि त्याच्यावरच आपलं पुढचं उत्पादन ठरतंय. दुसरं, कीड रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर सेंद्रिय शेतीमध्ये आढळतो. सेंद्रिय शेतीमध्ये काय निविष्ठा वापरायच्या ते सकाळच्या पहिल्या वक्त्याने सांगितलं, ते एकात्मिक कीड पद्धत.